एक दिवसाने शाळेने चालू आहे.
Beed मध्ये मध्यरात्रीपासून पाऊस सुरू आहे, जो पाऊस आत्ताही संततधार कोसळताना पाहायला मिळतोय. मात्र याच पावसानं Beed मधली नेमकी परिस्थिती काय आहे हे दाखवण्याचा मी प्रयत्न करत आहे. शहरातील धांडेनगर परिसरामध्ये मी उभा आहे, ज्या परिसरामध्ये ठिकठिकाणी अशाच स्वरूपामध्ये पाणी पाहायला मिळतंय. सध्या माझ्या गुडघ्यापर्यंत पाणी जे आहे ते साचलेलं आहे. काही वेळापूर्वी या ठिकाणी जवळपास कमरे इतकं पाणी होतं असं या ठिकाणचे नागरिक सांगतायत. नेमकी काय परिस्थिती आहे या परिसरामध्ये जाणून घेऊयात. काय परिस्थिती सध्या?
नक्कीच दोन दिवस झालं कंटिन्यू पाऊस चालू असल्यामुळं इतकी परिस्थिती वाईट झालेली आणि याच्यात सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्रशासनाचं असलेलं दुर्लक्ष. जे नाल्याचं काम, जे रस्त्याचं काम योग्य वेळी व्हायला पाहिजे होतं, उन्हाळ्यात व्हायला पाहिजे होतं, ते न झाल्यामुळं आज जर पाहिलं तर नाला ओव्हरफ्लो होतोय आणि रस्त्यावर पाणी येत आहे. जे पाणी वरून येणार आहे, बिंदू पलीकडे पाहिलं तर बिंदुसरा नदी, अलीकडे हे पाणी म्हणजे आम्ही मध्यभागी आहोत. आम्हाला जर उद्या जर वेळ पडली ना तर प्रशासनाला आम्हाला हेलिकॉप्टरनी काढावं लागेल, अशी परिस्थिती निर्माण होणार आहे. कारण याचं नियोजन प्रशासनाकडून झिरो झालेलं आहे. जे प्रशासनाने याच्या या भागाकडे दुर्लक्ष केलेलं होतं त्याच्यामुळे ही परिस्थिती आमच्यावर आलेली आहे. आज जर बघितलं तर आमच्या मुलांच्या शाळा बुडत आहेत, आम्हाला दुधावाल्यांची यायची इकडे परिस्थिती नाही आहे, स्कूल बस येत नाही आहेत. जर कुणा कुणी जर आजारी पडलं तर इथून जर घराच्या बाहेर निघ नेता येणार नाही, इतकी परिस्थिती वाईट प्रशासनाने आज आमच्यावर आणलेली आहे.
तर हीच परिस्थिती राहिली तर काय लागेल तुम्हाला या ठिकाणी? कारण
आता ही जर परिस्थिती राहिली तर प्रशासनाने आम्हाला बोटीची व्यवस्था करून द्यावं, नाही तर स्विमिंग करायचे जे असतं त्याचं हे करावं. कारण असं घराच्या बाहेर तर निघणं अवघडच आहे. तुम्ही जर पाहिलं तर रस्त्याला सुद्धा कमरे इतकं पाणी आहे, मग लोकांनी करायचं काय? तर बोटिंगची व्यवस्था करून द्यावं.
नक्कीच काही तुम्ही दूध व्यवसाय करता, नेमकं कुठं कुठल्या परिसरात फिरले, काय परिस्थिती सध्या?
सर सध्या चौकड असंच आहे, तेवढं एरिया आहे तेवढं गुडघे त्याच्यावर पाणी. जर गाडी बंद पडे तर वडता येत नाही पुढं. कसं करायचं सांगा तुम्ही.
नक्कीच मी धांडेनगर परिसरामध्ये उभा आहे, ज्या ठिकाणी हे एक अपार्टमेंट आहे. त्या अपार्टमेंटचं जी काही पूर्ण तळमजला आहे तो या ठिकाणी पूर्ण पाण्याने वेढलेला पाहायला मिळतोय. या संपूर्ण परिस्थितीमध्ये हीच परिस्थिती जी आहे ती पाहायला मिळते. Beed शहरातल्या धांडेनगर परिसरासह जे काही सखल भाग असतील त्याबरोबर बिंदुसरा नदीकाठचा जो परिसर असेल त्या ठिकाणी अशाच पद्धतीने विळखा घातल्याचं जे आहे चित्र पाहायला मिळतंय. सध्या जवळपास मी जिथे उभा आहे तिथे गुडघ्या इतकं पाणी जे आहे ते राहिलेलं आहे आणि त्यामुळेच इथल्या नागरिकांना मोठी कसरत जी आहे ती करावी लागते. सतत जर पाऊस राहिला तर मात्र या ठिकाणच्या नागरिकांना मोठा फटका बसण्याची शक्यता आहे. कॅमेरामॅन प्रमोद जोशीसह विकास माने, ABP Majha, Beed.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.